यंगेस्ट मेंबर ऑफ आवर टीम आजी तर आज आपण जमलोय आमचा जो सोनू आहे आमचा जो धाकला सोनू आहे त्याची आणि आमच्या वहिनींची हळद आहे आणि त्या हळदीला आपण सगळे इथे जमलेलो आहे फार येल्लो येल्लो होऊन जाणारे अख्खं वातावरण अख्ख्या महाराष्ट्रातलं वातावरण तुमचं वातावरण येल्लो येल्लो झालं का खाली ना। हा मग आवाज नाही येते आवाज आला पाहिजे झाला का नाही ना। ना। तर हा आहे आमचा सोनू आमचा लाडका मस्त दंडणीत असा आमचा सोनू आहे या आहेत आमच्या वहिनी वहिनीसाठी आमच्या होणाऱ्या वहिनी आहेत त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होत जोर। त्याच्यानंतर द यंगेस्ट मेंबर मी सांगितलं तसं आमच्या आजी आजींसाठी टाळ्या आमची एक लाडकी सातारची मिरची आलेली आहे इकडे ती आहे आमची मंजू म्हणजे आमची तृप्ती जोरदार टाळ्या तिच्यासाठी आणि जी सगळ्यांच्या आयुष्यात एक असते आईपेक्षाही जास्त जिची भीती वाटते अशी आमची तायडी आमच्या दोघांची सगळ्यात मोठी हिच्यासाठी जोरदाट आहे आणि हे जे आम्ही शब्द येल्लो येल्लो करत अख्खा महाराष्ट्रभर नाचणार त्या शब्दांमागचे आमचे मोठाले सिंगम आमचे क्षितिज पटवर्धन त्याच्यानंतर आहेत आमचे सगळ्यांचे लाडके पप्पा पप्पा एकदम स्ट्रिक्ट आहेत पण फारच भारी आहेत पप्पांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या आता हे जे आहेत हे आमचे जरा स्पेशल आहेत हे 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 सगळ्या कार्यातले मेन आहेत बरोबर की नाही हो कुठलंही का कार्य असे ना त्याच्यामधले मेन हे आमचे दाजी आहेत हरीशजी यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या यांनी म्युझिक केलं नाही आम्ही नाचणार नाही असं तर कधीच होणार नाही अख्खा महाराष्ट्र नाचतो आस असे आपले बँड पथकाचे मुख्य कार्यकर्ते आणि ज्यांच्या वृक्षाखाली आम्ही सगळे परिषद भरवतो असं आमचं मोठं वृक्ष हेमंत सर त्यांच्यासाठी जर का असं शिल्कला तर कधी वागला नाही सिद्धू, काय माझी हळद आहे माझ्या आणि आपल्या मराठी इंडस्ट्रीचंही सगळं कुटुंब आलंय तुमच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे तुम्ही सगळी मराठी मंडळी असता तुम्ही पुढं नाचलात तर आमचं काहीतरी दिसतं त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि आज हळदी समारंभ आहे मला तर था खरं तर मी वाट बघतोय माझ्या हनीमूनची पण ते काही लवकर येईना असं झालंय हळदी समारंभापासून आम्ही सुरुवात केलेली आहे चोवीस जानेवारीनंतर जाने जोरदार सुरू होईल फर्स्ट क्लास दाभाडे बॉक्स ऑफिसवर हनीमून सुरू होईल <laughs> आमचा पण त्याच्या आधी आमचा हळदी समारंभ आहे आणि आज तुम्ही सगळे आलात बघून खूप आनंद झाला आता मी विनंती करतो हेमनजींना की त्यांनी सूत्र हातात घ्यावीत सेटवरही असाच माईक घेऊन ते आम्हाला वन मोर वन मोर असं म्हणायचं हे जमत नाही आहे ते जमत नाही असं म्हणायचं पण आय होप आजचा जो टेक होता तो तुम्हाला ओके वाटला आणि वन मोर तुम्ही आता म्हणणार नाही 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 खूपच छान होता आणि सगळ्यात पहिले म्हणजे मला असं वाटतं की संपूर्ण मीडियाचे आभार तुम्ही गाणं पाहिलंय तर मला तुमच्याकडनं ऐकायला आवडेल की गाणं कसं वाटलं एक नंबर। एक नंबर।, एक नंबर एक नंबर अजून आवाज चालतील की आम्हाला एक नंबर एक नंबर आवड आहे आवाज येणार वा व्हेरी गुड तर हे गाणं ज्यांच्या संकल्पनेत आलं असा क्षितिज आणि अमित मला त्यांच्याशी बोलायला आवडेल तुम्ही बाकी बसलात तरी असं काही प्रॉब्लेम ओके बरं ठीक आहे साज एवढा आहे <laughs> तर या गाण्यामागची छोटीशी कथा अशी आहे की हे गाणं झिम्मा टू या चित्रपटासाठी तयार झालं होतं त्याचे शब्दही वेगळे होते आणि सिच्युएशनही ही वेगळी होती आणि काही कारणास्तव स्क्रिप्ट पूर्ण झाल्यानंतर असं झालं की हे गाणं आपण नाही घेऊ शकत होतो या चित्रपटात फिल्म रेडी झाली तरीसुद्धा आम्ही अखेरपर्यंत म्हणत राहिला पाही बॅड जायगा की तर तो तर म्हटलं की नाही बसत आहे कुठेच तर पण हे ठेवतो हे कोणाला ऐकू नकोस हे आपलं गाणं आपण वापरू आणि फर्स्ट क्लास दाभाडे हा सिनेमा जेव्हा त्याच्या म्युझिक सेटिंग्सला बसलो तेव्हा पहिलं क्रॅक झालेलं हेच गाणं होतं कारण आम्ही असं म्हटलं आपल्याकडे गाणं तयार आहे क्षितिजींना म्हटलं क्षितिज हाणा शब्द आणि गाणं तयार झालं पण क्षितिजकडनं प्रोसेस ऐकून घ्यायला जास्त येईल नमस्कार सगळ्यांना फर्स्ट uh, क्लास दाभाडे हा एक अत्यंत चांगला अत्यंत जवळचा आणि अत्यंत महत्त्वाचा चित्रपट येतो चोवीस जानेवारीला मला असं वाटतं की हे फक्त या कुटुंबाचं रियुनियन नाही हे प्रेक्षकांचं आणि सिनेमाचं पण रियुनियन आहे खऱ्या अर्थाने कारण अख्खी फॅमिली एकत्र येऊन सिनेमा बघणं हा ही जी व्हॅल्यू आहे ही या सिनेमामध्ये आहे शिवाय हेमंतची अत्यंत जवळची आणि मनापासून सांगितलेली गोष्ट आहे मी त्याला फिल्म पाहून म्हटलं की तुझी बेस्ट फिल्म आहे आजवरची आणि प्रेक्षकही या गोष्टीला सहमत होतील हेमंत बरोबर काम करताना नेहमी मजा येते पोस्टर गर्ल असो बघतोस काय मुजरा कर असो जिम्मा वन टू असो आणि आता फर्स्ट क्लास दाभाडे असो आम्हाला नेहमी असं वाटतं की हेमंत मध्ये असा एक तरुण दडलेला आहे ज्याला प्रचंड धमाल मजा अतरंगीगिरी आणि अशा सगळ्या गोष्टी करायला आवडतात म्हणजे थोडक्यात आम्ही एक जमून फालतूपणा करत असतो बऱ्याच वेळेला तर आम्हाला नेहमी असं वाटतं की असं वाट एक गाणं असावं ज्यांनी ते एनर्जी बाहेर पडेल याच्या आधीचं जे आम्ही गाणं केलं होतं आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ आहे ते महाराष्ट्रावर गाजलेलं आहे सगळ्यांनी डोक्यावर घेतलेलं आहे आणि असं वाटलं की असंच एक गाणं ह्या सिनेमामध्ये पाहिजे जे त्या फॅमिलीची रियुनियन सेलिब्रेट करेल आणि एका रंगीत व्यक्तिमत्वाचा हा सिनेमा असल्यामुळे असं वाटलं की हळदीचं गाणं असेल तर आपण येलो येल्लो असे शब्द वापरूया म्हणजे त्या येल्लो येल्लो या शब्दाला एक मजा आहे त्याला एक नाद आहे तर तो, तो लोकांना बघायला आवडेल आणि त्याच्यावर हेमंतनी डिरेक्ट केलेल्या गाण्यामध्ये सिद्धार्थ अमेय क्षिती हरीश आणि ही सगळी गँग नाचते आम्हाला दोघांनाही हे बघून खूप मस्त वाटलं आणि एक नाचायला धमाल करायला नव्या वर्षाची सुरुवात करायला हे गाणं आहे मला असं आहे की आपल्या सगळ्यांना हे गाणं तेवढंच आवडेल जेवढं छान स्वच्छ स्पष्ट भाषेत मी बोलतोय त्याच्या एक्झॅक्ट उलटं गाणं आहे त्यामुळे तुम्हाला गाणं ऐकून त्याचे शब्द ऐकून खूप मजा येईल खूप मजा आली ओव्हरऑल आम्ही हे म्युझिक सेशन आमचे जे काय होत होते आणि आत्ता तुम्ही हे एक गाणं ऐकता याच्या व्यतिरिक्त अजून चार गाणी आहेत आमची अजून त्या फिल्ममध्ये आणि कमाल गाणी झाली आहेत आणि मला खास करून सांगावं असं वाटतं की सगळी गाणी ह्या वेळेला ह्या फिल्ममध्ये म्हणजे आम्ही वेगळा खरंच वेगळा प्रयत्न केला आहे आणि तुम्हाला एक एक सिंगर किंवा प्रत्येक गाणं ऐकताना तुम्हाला कळेल की काय तो वेगळा प्रयत्न आहे म्हणजे आता हे गाणं जे आहे हे नकाश अजीजने गायलं कुठेतरी आम्ही प्रत्येक ठिकाणी आम्ही त्या बॅरियर्स तोडले आहेत आणि आम्ही ते तोडून आम्ही जरा वेगळा प्रयत्न केला आहे नक्कीच तुम्हाला ही सगळी गाणी आवडतील येलोलो तर खास करून तुम्हाला तुम्ही आता मला असं वाटतं सीझनच आता येणार आहे सगळ्या लग्नाचा ते सगळ्या लग्नांमध्ये हे वाजणारं गाणं आहे आणि थँक्यू सो मच हेमंत शेती की मला शेती कुठे गेली मला परत बोर्डवर घ्यायला पण खूप मजा येते आणि ही खरंच एक आमची फॅमिली आहे आणि या फॅमिली बरोबर काम करताना खरंच खूप मजा येते थँक्यू सो मच मला एक आवडला अमितचा आत्ता तो स्वतःच म्हणाला पाच गाणी कमाल झाली आहेत हीच प्रोसेस असते म्युझिक डिरेक्टर आणि दिग्दर्शकाची हाय कमाल वन आय ट्रॅक नाही पण नेहमीच मजा येते आणि माझे सर्व सिनेमे त्या सर्व सिनेमांचे लिरिक्स आणि म्युझिक कायमच अमित आणि क्षितिज यांनी मिळूनच केलं आणि हा अल्बम जास्त स्पेशल आहे कारण तो एका वेगळ्या बॅकड्रॉपवर आहे आम्हाला खरोखर असं वाटत होतं की मराठीमध्ये खूप वर्ष लग्न समारंभ सेलिब्रेट झालेला नाही म्हणजे आपल्याकडे हम के कॉन हम दिल्ली चुके के सनम ते काय हम साथ साथ, साथ, साथ हे असे अनेक सिनेमे आहेत आणि मग आपल्याला आपली गाणी नाही आहेत हळदीला हे गाणं लग्नाला हे गाणं लग्न झाल्यानंतरच्या जागरण गोंधळाचं गाणं अशी गाणीच आपल्याकडे नाहीत याच्यात एक सुंदर रोमॅंटिक गाणं सुद्धा आहे सुद्धा एका वेगळ्या परिस्थितीत आणि वेगळ्या सिच्युएशनला आहे सो गाण्यांची मजा खूप आहे आणि हे गाणं तर खूपच मजा आली इथे मला दोन नावं अजून घ्यावीशी वाटतील त्याच्यातलं एक नाव म्हणजे सुजित कुमार जे या गाण्याचे कोरिओग्राफर आहेत अतिशय अप्रतिम त्यांनी साडे कोरिओग्राफर <laughs> साडेतीन ते चार दिवस हे गाणं आम्ही शूट केलं टप्प्याटप्प्यात आणि पुरेसे पेशन्स ठेवून त्यांनी माझ्यासोबत हे शूट केलं हेही विशेष कौतुक आणि दुसरं नाव म्हणजे सत्यजित शोभा श्रीराम ज्यांनी हे गाणं किंवा हा संपूर्ण चित्रपट शूट केला खरं तर गाण्याचं शूट म्हणल्यावर तो घाबरतो पण आम्ही त्याला आधार देत देत हे दे, गाण्याचं शूट कम्प्लीट केलं आत्ता इथे या संपूर्ण टीमसोबत निवेदिता सराफ नाही आहेत त्या शूट करतायत मडला आणि जेट्टीवरनं कधीही त्या पोचतील आणि मग ते आपल्याला पुढे जॉईन होतील सो so, आता एक मीडिया आणि आपल्यामध्ये एक गमतीचा गेम खेळायचा आहे सिद्धू ज्यांची ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांनी फर्स्ट क्लास हा शब्द वापरून उखाणा घ्यायचा आहे तुझं झालंच नाहीये मान्य नाहीये का झालं मला वाटलं आपण पहिल्या नवऱ्या मुलीपासन सुरुवात करतो तुमचा माईक मी धरतो हातात एका व्यक्तीचं लग्न नाही झालंय तरी पहिला घ्यायचं बर आता लग्न तर नाही झालंय त्यामुळे ह्या चित्रपटात मी जो उखाणा घेतलाय त्याचा एक स्निक पीक मी तुम्हाला देते सो ह्या so, फिल्ममध्ये माझं नाव आहे कोमल जे तुम्ही बघितलं असेल हॅशटॅग कोपरामध्ये जे आहे तर कोमल म्हणून मी हा उखाणा घेते कोपऱ्यातला प्रा कोण सांग प्रा माईक धरून उभा आहे <laughs> खूप प्रेमाने तर आकाशात चमचमता चंद्र आणि तारे नाव घेती कोमल लक्ष द्या सारे नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं दाभाड्यांच्या घराला आपलं मानायचं पुरणपोळी काय पुरणाशिवाय गोड नाही माझ्या सासूच्या साधेपणाला तोड नाही साध्या वरण भाताला पण तुपाशिवाय चव नाही अख्ख्या पंचक्रोशीत माझ्या सासऱ्याने एवढा मान कुणाला भी नाही सणासुदीला अमरसा सोबत वाढते पुरी जीवाला जीव देणारी माझी जी ही ननंदच खरी हो। <laughs> <आ, वो। वा। laughs> खिरीत खीर तांदळाची खीर सगळ्यात रूपवान आहेत माझे तीर बर आता सगळ्यांसाठी स्वयंपाक केला पण आमचे नवरोबा राहिले सगळ्यांसाठी स्वयंपाक केला पण नवरोबा राहिले काहीच नाही वाढलो म्हणून फुगून बसले त्यांच्यासाठी केली त्यांच्या आवडीची बटाट्याची भाजी मग काय गुलगुलू करायला प्रशांत राव क्लास मध्ये इंडस्ट्रीत नवीन असूनही हिचं पाठांतर एवढं चांगला आहे हिच्यासाठी टाळा व्हायला पाहिजे ते <laughs> <laughs> एडिटला अजून काय झालंय ते माहित उखाण्याचं त्याविषयी नंतर बोलून <laughs> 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 काय उखाणा आहे फर्स्ट क्लास हा शब्द वापरून सगळ्यांनी उखाणा एक दोन मिनिट देता का विचार करायला नाचून नाचून मेंदू दमलाय माझा ओके सिद्धार्थ तुला येत रे तू शीघ्र कवी आहेस हरीश नंतर मी लगेच पहिले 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 मला मला सुस्त आहे अर्धवट झालेलं आहे अर्ध जुळवत आहे हा अरे कमल ते लग्नात जो घेतला होता त्याच्यात फर्स्ट क्लास टाक ना घुसत नाही ना तर पण पहिले मला वाटतं हेमंत सरांनीच घ्यायला पाहिजे नाही का पहिले तुम्ही सुरू करायला पाहिजे चित्रपट घेऊन येतोय फर्स्ट क्लास दाभाडे चित्रपट घेऊन येतोय फर्स्ट क्लास दाभाडे आमच्या घरी आमची क्षिती नेहमीच काढते माझे वाभाडे सत्य घटनेवर हां चला जी आई एवढे लिरिक्स लिहिले तुम्ही एका उघड्याचा काय मी एवढीच विनंती करीन अमित त्याला चाल देईल अमितला नको घ्यायला सांगायला अजूनही मला होतात जिच्यासोबतच्या पहिल्या भेटीचे भास अजूनही मला होतात जिच्या सोबतच्या पहिल्या भेटीचे भास पल्लवी नंतर पल्लवी बरोबर लग्न झाल्यानंतर सगळंच आहे फर्स्ट क्लास सकून पल्लवी नंतर आला आहे कधी के चालयच हे वाला हरीजी घ्या आला असेल घुसला असेल आता तो शेत घुसतो डायरेक्ट भाजीत भाजी मेथीची फर्स्ट क्लास म्हणजे 1 तुझं नाव न घेता पणतच चालेल का तसे कधी घेतेस नाव माझे <laughs>

हळद आहे आज आमच्या सोनूची हळद आहे आज आमच्या सोनूची मुलगी आहे मी फर्स्ट क्लास दाभाड्यांची सिनेमा बनलाय दणक्यात सिनेमा बनलाय दणक्यात आहे खणखणीत आमचं नाणं सिनेमा बनलाय दणक्यात आहे खणखणीत आमचं नाणं मितालीचं नाव घेतो आणि तिला गिफ्ट करतो हे फर्स्ट क्लास गाणं सोशल मीडिया सोबत ते यात तिला वाटत योग्य वयात लग्न करायची झाली मला बुद्धी योग्य वेळात लग्न करायची झाली मला बुद्धी बरं झालं हा आयुष्यात आली फर्स्ट क्लास समृद्धी काय मला बोलायचं होत घेतो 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 लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी वाढता वाढता वाढे लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी वाढता वाढता वाढे साजरी बरोबर कॉर्नर सीटचं तिकीट काढलेलंय नक्की बघा फर्स्ट क्लास दाबाडे चाल वगैरे याला लावली तर ती सिरीज मी बोलतो अरे देवा, नरेंद्र मोदींच्या राज्यात कामाची समान वाटणी नरेंद्र मोदींच्या राज्यात कामाची समान वाटणी स्मिता करते इडली तेव्हा मी वाटतो फर्स्ट क्लास चटणी याच्या ईव्हीएम चा शोध घेतला पाहिजे आता आले लग्न झालेले सगळे झाले आता लग्न नाही झाले पण मंजू म्हणजे आज सांगून टाक नाही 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 तसं नाही सांगणार कोकणात मिळतात खारे खारे काजू कोकणात मिळतात खारे खारे काजू या सिनेमाच्या निमित्त तुम्हाला भेटायला येते फर्स्ट क्लास मंजू काजू आणि मंजू हरे काय हे झोंदा यमक आहे तिच्या दमक क्या बात है <laughs> तर आता आपण नवरा नवरीला हळद लावून घेऊया सुरू करा आणि मग येलो येलो ते झाल्यावरती नाचूया चला यलो यलो। चला, ना चला। ना या। एक दोन मिनिटं त्यांना सेटअपला दे